मिरजेत समीर मालगावे यांचा काँग्रेस पक्षाला रामराम. प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे गेल्या अनेक वर्षांपासून निष्ठावंत असणारे, राजकीय आणि सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवलेले नेते समीर भैया मालगावे आणि मिरज महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष महादेव अण्णा कुरणे यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केलेला आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या उपस्थितीत आज प्रवेश केला आहे. यावेळी बोलताना समीर भैया म्हणाले की जनसुराज्य शक्ती पक्ष हा जनसामान्यांचा पक्ष आहे आणि हा पक्ष सर्वधर्म समभावाने चालणारा आहे. आमचे नेते समितदादा कदम हे अत्यंत मनमिळाऊ, मितभाषी, सामान्य कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारे आहेत आणि त्यामुळे मी आज या पक्षात प्रवेश केलेला आहे. दादांनी दाखवलेला विश्वास येणाऱ्या काळात नक्कीच सार्थ करू असा विश्वास दिला आहे. आणि यावेळी जिल्हा अध्यक्ष आनंद पुजारी, अनुसूचित जाती जमातीचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहरचे डॉक्टर म्हेत्रे, युवा पदाधिकारी चैतन्य कलगुटकी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.